आणि भारत वर्षाला दाखवून दिलेलं आहे जे बाळकडू त्यांना बाळासाहेब ठाकरेंनी दिलेलं आहे आनंद साहेबांनी दिलेले आहे की जो आदेश येईल त्या आदेशाचं पालन करायचं आणि आपण त्याच्यावर चालत राहायचं याचं उत्कृष्ट उदाहरण आज त्यांनी महाराष्ट्राला आणि भारताला दाखवून दिलेलं आहे जो काय निर्णय मोदी साहेब घेतील तो निर्णय मला मान्य राहील शाह साहेब घेतील तो मला मान्य राहील आणि त्याच्यावर आपण चालत राहील हे त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे महाराष्ट्राच्या हितासाठी आपण काम करत राहील महायुती म्हणून काम करत राहील हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आणि त्याच्यामुळे पुढचे निर्णय काय होतात हे उद्याच्या बैठकीमध्ये ठरेल आणि त्याच्यानंतर याची पुढची प्रक्रिया होईल परंतु आज तर जे काय म्हटलं जात होतं की शिंदेसाहेब हे मुख्यमंत्री पदासाठीच अडून बसलेले आहेत हा गैरसमज त्यांनी दूर करून टाकलेला आहे कुठल्याही पदावर ते अडून राहिलेले नाही आहेत आणि जी बाळासाहेबांची इच्छा होती की माझ्याच्या शिवसेने हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर बसला पाहिजे मग एक शिवसेने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर बसल्यानंतर काय करू शकतो हे त्यांनी आज संपूर्ण महाराष्ट्राला आणि भारताला दाखवून दाखवले आणि म्हणून असं आम्हाला त्यांचा मुख्यमंत्री म्हणून अभिमान आहेच पण त्याच्यापेक्षा जाणं अभिमान हा सध्या उपमुख्यमंत्री जा जा तर आहे तर आहेत परंतु त्याने एक चिद्ध करून दाखवलं की खरी शिवसेना कुठली आहे बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे आणि त्याच्यामुळे हा धंदावाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाईल आणि शिवसेना अतिशय ताकदीने उभी राहील याची मला खात्री महायुती म्हणून आहोत ना महायुतीचे तीन चेहरे आहेत महायुतीचा चेहरा जसं फडणवीस साहेब आहेत जसे एकनाथ शिंदे साहेब आहेत तसंच अजितदादा आहे आणि महायुती म्हणूनच ज्याला सामोरं जातो त्याला अनिवार्यपणे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा हा महायुतीचे प्रतिनिधी म्हणून तिथं दिसेची मला खात्री मुंबईमध्ये शिवसेनेची ताकद मोठी आहे नागपूरमध्ये जिकडे देवेंद्र फडणवीस ताकद मोठी आहे कसं फक्त शहरामध्ये तिथं ठाकरेगट हे बघा आज ठाकरेगट काय या स्थितीत गेला तर त्यांनी बाळासाहेबांचे विचार सुरू काँग्रेसच्या विचारांशी त्यांनी नातं जोडलं आणि काँग्रेसशी संबंधित लोकांची त्यांनी नातं जोडलं आज महाराष्ट्राच्या जनतेने निविवादपणे या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे की एकनाथ शिंदेसाहेब हेच एक खरे बाळासाहेबांचे वारसदार आहेत खरे शिवसैनिक आहेत आणि तो वारसा हा तो राजकीय वारसा आहे हे काही कौटुंबिक वारसा नाही आणि तो का वारसा घेऊन हा धल्लावाद ज्याला महाराष्ट्रामध्ये जाईल कालपर्यंत लोकांच्या मनामध्ये कन्फ्युजन होतं की खरी शिवसेना कुठली आता लोकांनी सिद्ध केले के के हो की खरी शिवसेना आणि शिवसेनेचा नेता कोण हे सिद्ध केलेलं आहे आणि त्याच्यामुळे याच्या पुढच्या काळामध्ये शिवसेना अधिक मोठी होईल महाराष्ट्रामध्ये सर फडणवीस जर उपमुख्य फडणवीस जर मुख्यमंत्री झाले तर एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री होणार की केंद्रातली एखादी मोठी जबाबदारी त्यांना मिळू शकते शेवटी त्यांनी ठरवायचं आहे याच्यावर काही कॉमेंट करू शकत नाही आजच्या मिटिंगमध्ये त्यांनी काही कॉमेंट केला का काही नाही त्यांनी एवढंच सांगितलं की जे मोदी साहेब सांगतील त्याच्यावर आम्ही अंमलबजावणी आता उपमुख्यमंत्री झालं तर काही शिवसेनेकांनी देखील केली होती त्यांना उद चेहरा पाहिजे बघा आमचे सुद्धा हे मनामध्ये असते ना हे झाले पाहिजे जे काय बहुमत मिळालं त्या पार्श्वभूमीवर घेतलेला निर्णय उद्या त्यांना पुन्हा जर महायुतीने सांगितलेलं पुन्हा मुख्यमंत्री मुख्यमंत्री होतील आज जर भाजपचा मुख्यमंत्री होईल असं महायुतीने डिक्लेअर केले भाजपने डिक्लेअर केलेलं आणि तसा निर्णय जर मोदी साहेबांनी घेतला तर त्याच्यावर शंभर टक्के आपण महायुतीबरोबर राहू महायुतीचं काम करत राहू त्याचा अर्थ ते महायुतीचा चेहरा मला असणारच महाराष्ट्र पण शिवसेनेच्या नेत्यांना काय वाटलंय जर भाजपने स्वतःच्या पक्षाचा मुख्यमंत्री जाहीर केला तर एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्री राहावं की केंद्रातलं एखादं मोठं मंत्रिपद घ्यावं एखादा या निर्णय शेवटी एकनाथ शिंदे साहेबांनीच घ्यायचं आहे कारण ते आमचे नेते आहेत आणि आमच्याकडे सुद्धा अशीच पद्धत आहे आम्ही शिवसेनेक आहोत